नमस्कार, मी प्रशांत स्वामी, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, छत्रपती संभाजीनगर. सोशल मीडियावरती आज एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्याच्यामध्ये पोलिंग चीट वाटप करताना एका व्यक्तीला काही जण मारहाण करतायत अशा प्रकारचा तो व्हिडिओ आहे. तर यामध्ये मी सांगू इच्छितो की सदरची घटना ही 3 वर्षापूर्वीची आहे. त्याच्यामध्ये मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला CR number 389/2021 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई झालेली आहे आणि त्याच्यामध्ये दोषारोपपत्रसुद्धा गेलेलं आहे. माझं सर्व नागरिकांना यामार्फत आवाहन आहे की असे कुठले व्हिडिओज व्हायरल होत असतील तर ते कोणत्या कालावधीचे आहेत, कोणत्या ठिकाणाचे आहेत याबाबतची अगोदर खात्री करावी. ते आपल्याकडचे आहेत किंवा ते दुसऱ्याकडचे आहेत, दुसऱ्या ठिकाणाचे आहेत, असे व्हायरल होत आहेत का याची अगोदर शहानिशा करावी आणि कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये, प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.